बोला ना.
ओके सर, भाजप सरकारने राबवलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार प्रत्येक महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये देत आहे.
हां.
तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबात कोणालाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे का?
हो, भेटत आहे ना.
ओके. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत दीड कोटीहून अधिक महिलांनी याचा लाभ घेतला आहे सर.
हां हां.
ही योजना अधिक सक्षमपणे राबवण्यासाठी महायुतीमधील मित्रपक्षांना काही संदेश किंवा सूचना देऊ इच्छिता का तुम्ही?
म्हणजे?
तुम्हाला काही मेसेज द्यायचा आहे का बी जे पीला?
हो हो चांगलं कार्य आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आता ही जी योजना चालू केलेली आहे.
आवाज नाही येते सर.
हॅलो.
हो, बोला.
ही लाडकी बहीण जी योजना चालू केली आहे ती सतत चालू राहायला पाहिजे, नसता उगाच पुन्हा त्याला उगाच चार दोन हप्ते पाडून बंद पडल्यानंतर काय उपयोग आहे त्याचा?
हो, नक्कीच सर. भविष्यातही अशाच कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला विजयी करा. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो. धन्यवाद सर.